स्वागत आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त जुलै रोजी वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार व खासदार अशोक चव्हाण तसेच भोकर विधानसभेच्या आमदार श्री जया चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मुदखेड शहरातील वीर शैव गवळी समाज सभागृहात भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले या शिबिरात एकूण एकशे चौदा जणांनी रक्तदान केले असल्याची माहिती भाजपा शहराध्यक्ष यावेळी भाजपा नांदेड जिल्हा अध्यक्ष उत्तर किशोर देशमुख भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण माजी नगराध्यक्ष सुनील शेट्टे जिल्हा महामंत्री प्रवीण गायकवाड माधव पाटील कदम संजय सोनटक्के संजय अवलवार प्रवीण काचावार उत्तम चव्हाण राजू बारतोंडे कालिदास जंगीलवाड रामदास आबादार बुद्धा चांडक प्रभाकर पांचाळ रावसाहेब चौदंते देवा धबगडे गजानन कमळे संतोष सावंत सुनील मुंगल माधव वाघमारे सुधाकर सूर्यवंशी विनोद चंद्रे ऋषिकेश पारवेकर राहुल चिंतेवाड मुन्ना कांबळे मधुकर दवने रतन चौदंते संजय चव्हाण ईश्वर पिन्नलवार अविनाश चव्हाण उत्तम गिरी शिवा तोटेवाड शैलेश गुलमलवाड प्रियंका खंदारे शैलेश बोडके अभिजित नाथेवाड पिंटू ठाकूर यासह आदी भाजप कार्यकर्त्यांची उपस्थिती होती मुदखेडून अब्दुल यांची विशेष रिपोर्ट मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महा रक्तदान शिबिर मुदखेड शहर मंडळ तर्फे सगळेच पदाधिकारी आणि माजी नगरसेवक यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली आज सकाळी नऊ वाजल्यापासून चालू झालेले आहेत आता जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोर भाऊ देशमुख साहेब येऊन गेलेले आहेत आता दुपारी आदरणीय आमदार श्रीजयताई चव्हाण हे ये येणार आहेत आणि काल परवाज आपल्याला माहीत असेल अमोलच्या वाढदिवसानिमित्त नऊशे सदोतीस बॉटल गेल्यानंतर पण बी मधील युवक काही जे राहिलेले होते त्यांचे उत्स्फूर्तपणे साथ देऊन आतापर्यंत वीस बॉटल क्रॉस झालेले क्रॉस झालेले आहेत येणाऱ्या संध्याकाळपर्यंत शंभर टक्के शंभर रक्त बॉटलचा टार्गेट होता दोनशे पूर्ण सगळ्या टीम मिळून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना शुभेच्छा देतो राज्याचे लाडके मुख्यमंत्री तथा विकासाभिमुख नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे साधारणपणे राज्यामध्ये बाराशे पेक्षा जास्त मंडळामध्ये रक्तदान हे समाज उपयोगी रुग्णाला मदत करणारा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने आदरणीय राज्याचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात संबंध राज्यात आयोजित केलेले आहे नांदेड उत्तर जिल्हा भाजप संघटनात्मक जिल्ह्यामध्ये आदरणीय आमचे नेते अशोक चव्हाण साहेब आदरणीय श्री जयताई चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात आज भोकर विधानसभेमध्ये सर्व सहाच्या सहा मंडळामध्ये हे रक्तदान शिबिर होत आहे आणि आज विशेष अभिनंदन करावे असं की भोकळ आपल्या मुटखड शहरामध्ये आमचे अध्यक्ष रामसिंग चव्हाण आणि सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात आणि सामूहिक प्रयत्नातून मोठ्या उत्साहाने आज रक्तदान शिबिर सुरू झालेलं आहे आणि याला खूप लोकांचा तरुणांचा पाठिंबा आहे निश्चितपणे दिलेल्या टार्गेटपेक्षा मोठ्या प्रमाणात आमचे शहरातील पदाधिकारी रक्तदान संपन्न करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या संस्कृतीमध्ये रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे एखादा जाणारा जीव सुद्धा या दानातून वाचतो आणि हे रक्तदान देऊन देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आगळ्या वेगळ्या शुभेच्छा सुद्धा आमच्या भागातील तरुण कार्यकर्ते देऊ इच्छितात त्यासोबतच समाजाचं ऋण सुद्धा फेडण्याचा ते प्रयत्न करत आहेत धन्यवाद जय श्रीराम